मित्रांनो नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, जाता जाता पावसानं अतिशय मुसळधार बरसायला सुरुवात केली आहे. इतकं मुसळधार की अनेक ठिकाणी अतिवृष्टी झाली आहे. जळगावपासून ते अगदी मराठवाडा विदर्भ परिसरामध्ये प्रचंड प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालं आहे. अनेक वेळा तुम्ही वृत्तपत्रांमध्ये आणि मीडियामध्ये ढगफुटी हा शब्द ऐकला असेल, पण अलीकडच्या काळामध्ये जे आहे ते अतिरंजित कसं वाढवून करता येईल, अतिरंजित कसं करता येईल, वाढवून कसं सांगता येईल, त्याची गंभीरता कशी वाढवता येईल, यामध्ये मीडिया असेल किंवा तुम्ही आम्ही सगळेजणच मशगूल झालेलो असतो. एका माणसाचा मृत्यू झाला तर ती शेवटच्या माणसापर्यंत बातमी जाईपर्यंत त्याची 100 माणसं झालेली असतात आणि त्याचं एवढं त्याचं जे वेदना असतात ते एवढ्या पटीनं वाढलेल्या असतात, त्या फुगवून सांगितल्या जातात की काय विचारायला नको. त्यामुळे प्रश्न असा उरतो मित्रांनो की ढगफुटी म्हणजे नेमकं काय? तर आजच्या व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहोत ढगफुटी म्हणजे काय. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघायला विसरू नका. कोणत्याही मुसळधार पावसाला ढगफुटी असा शब्द वापरण्याचा एवढा अतिरेक झाला आहे की खऱ्या ढगफुटीसाठी पर्यायी शब्द शोधण्याची आता वेळ आली. प्रत्येक मुसळधार पाऊस ढगफुटी नसतो. नदीला पूर आला म्हणजे ढगफुटी नसते. शहर पाण्याखाली गेले म्हणजे ढगफुटी नसते. मुसळधार, अतिमुसळधार, अतिवृष्टी असे काही पावसाचे प्रकार असतात आणि त्यानंतर ढगफुटी असते. ढगफुटी जी आपण तुम्ही आम्ही अनुभवलेली सुद्धा नसते, इतकी त्या ढगफुटीची भीषणता आहे. आपल्यासमोर एखादा पूर आला, आपलं शहर पाण्याने वेढलं म्हणजे ढगफुटी झाली असं आपण सर्वसामान्यपणे मानतो, पण तसं नाही आहे. ढगफुटीचे काही निकष असतात. सामान्यपणे एका तासात 100 मिलीमीटर पाऊस पडला म्हणजे ढगफुटी समजली जाते. सध्या अनेक ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल ढगफुटी, ढगफुटी सदृश्य असे शब्द जिथे आपण ऐकतो ज्या शहराच्या बाबतीत, तिथे दिवसभरात 100 मिलीमीटर पाऊस झालेला असतो. आता तिथे साचणार पूर हे तिथल्या त्याच्यामागे काही स्थानिक कारणं असतात, ढगफुटी हे कारण नसतं. पण तरीसुद्धा मीडिया हे चित्र रंगवताना ढगफुटीसारखे असे अवास्तव आणि खूप मोठे शब्द वापरतं. ढगफुटीच्या वेळी ढगाची उंची 15 किलोमीटरपर्यंत असते. सामान्यपणे ढगफुटी ही 10 ते 15 किलोमीटर परिसरात होत असते. त्याच्या आजूबाजूच्या ठिकाणी सामान्य किंवा मुसळधार पाऊस असू शकतो. हा पाऊस 5 मिनिटं ते 2 ते 3 ताससुद्धा पडू शकतो. काही वेळा एखादा दिवससुद्धा पाऊस बरसत राहतो. मुंबईमध्ये 26 जुलैला पडलेला पाऊस ही एक ढगफुटी होती. ढगातून पाण्याचा खाली येणारा लोंढा इतका प्रचंड असतो की काही वेळा त्याच्या वेगामुळे जमिनीवर मोठ्या प्रमाणावर वारे वाहायला लागतात.
जगात एका मिनिटात 36 मिलीमीटर, 5 मिनिटात 66 मिलीमीटर, 15 मिनिटात 200 मिलीमीटर, एक तासात 400 मिलीमीटर, एक दिवसात 1100 मिलीमीटर आणि 2 दिवसात 1800 मिलीमीटर असे पावसाचे रेकॉर्ड आहेत. याच्यावरून तुम्हाला कळेल की ढगफुटी किती वेळा जगभरात झाली आहे. मुंबईला पडलेला 26 जुलैचा पाऊस, ज्या दिवशी दिवसभरात 1000 मिलीमीटर पाऊस पडला होता, तो ढगफुटीचा प्रकार होता. आता या शब्दाचा असा भडीमार सुरू आहे की मुसळधार पाऊस या शब्दाचे गांभीर्यच कधी वाटत नाही. ढगफुटी, ढगफुटी सदृश्य पाऊस असे शब्द सर्रास वापरणं सुरू झालं आहे. ढगफुटी सदृश्य असं काही नसतं. ढगफुटी ढगफुटी असते, त्याच्या सदृश्य कुठला पाऊस नसतो. पण तरीसुद्धा असा एक नवीन शब्द या मीडियानं मराठीला बहाल केला आहे. त्याला मुसळधार किंवा अशा पावसाला मुसळधार किंवा अतिमुसळधार असं पाऊस असं म्हटलं जातं. नदी नाल्यांना पूर आला तरी त्याला ढगफुटी म्हणण्याची पद्धत अलीकडे रूढ झाली. पण मुसळधार पावसाच्या परिस्थितीत 50 ते 60 मिलीमीटर पाऊस पडला तरी नदीला मोठा पूर येऊ शकतो. अगदी दिवसभरात जरी 50 मिलीमीटर पाऊस पडला तरी त्याला अतिवृष्टी म्हटली जाते. काही दिवसांपूर्वी पुण्यात काही ठिकाणी जोरदार पाऊस झाला, सगळीकडे पाणी साचलं, तर लगेच मीडियानं स्वतः ढगफुटीचा निकष लावून मोकळे झाले. पावसाचे आकडे पाहिले तर 3 तासात अवघा 20 ते 30 मिलीमीटर पाऊस झालेला दिसतो. काही ठिकाणी 3 तासात 70 मिलीमीटर पाऊस झालेला आहे. याला ढगफुटी म्हणायचे का, हा प्रश्न आहे. असा जर ढगफुटी म्हणायला गेलं तर तासाला फक्त 10 मिलीमीटर पाऊस पडला असं मानता येईल. मग रिमझिम पाऊस कशाला म्हणायचं, मुसळधार पाऊस कशाला म्हणायचं, हे सर्व त्या मीडियालाच माहिती. या पुण्याच्या बाबतीत बोलायचं झालं, पुण्यात नाले बंद केलेत, ओढे बुजवून टाकलेत, पाणी जिरण्याचे सर्व मार्ग बंद झालेत. ड्रेनेज लाईन 40 वर्षापूर्वीची आहे. सगळं शहर कॉन्क्रीटनं झाकलं आहे. तिथं तासाभरात 10 ते 20 मिलीमीटर पाऊससुद्धा पुरेसा आहे की जो पाऊस कमरे इतकं पाण्यानं पुराच्या पाण्यानं पुण्याला वेढू शकतो. मुंबईचं जे आधीच झालेलं आहे तेच तेच आता पुण्यात होत आहे. मित्र हो, या अनेक गोष्टी आहेत ज्या मीडियानं रंगवल्या. शहरी भाग वगळून ग्रामीण भागात जरी यायचं म्हटलं तरी पूर येण्यासाठी ढगफुटीची गरज नसते. मुसळधार पाऊससुद्धा पूर येण्यासाठी पुरेसा असतो. तलाव बंधारे भरलेले असतील तर दिवसभरात 50-60 मिलीमीटर जरी पाऊस पडला तरी पूर येऊ शकतो. एका तासात 50-60 मिलीमीटर पाऊस पडत असेल तर तो सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर पाऊस असतो.
पण त्याला ढगफुटी म्हणत नाही, त्याला अतिमुसळधार पाऊस म्हणतात. आणि एवढ्या पावसाने सुद्धा चांगला पूर येऊ शकतो. जलसंधारणाची पाणी साठवण्याची क्षमता आणि जमिनीची पाणी पिण्याची क्षमता संपली की पूर यायला सुरुवात होते. मागील काही वर्षात कमी वेळात जास्त पाऊस पडण्याचं प्रमाण वाढले आहे. हा एक वातावरणाचा मोठा बदल मानला जातो. नगरसारख्या जिल्ह्याच्या ठिकाणी जिथे दिवसभर रिमझिम पाऊस चालू असतो तिथे 10 ते 20 मिलीमीटर पाऊस अगोदर व्हायचा, तिथे 1-2 तासात 20 ते 30 मिलीमीटर पाऊस पडण्याचे प्रमाण वाढले आहे. आणि हा पाऊससुद्धा मीडियाला मुसळधार वाटतो. हेच प्रकार ग्रामीण भागातसुद्धा वाढले आहेत. आठवडाभरापूर्वी पाथर्डी, शेवगाव येथे झालेला पाऊस हाही याच प्रकारचा दुर्मिळ. जसं ढगफुटी हा शब्द इतका जोराचा झालेला आहे, प्रचलित झालेला आहे की आपल्याला आपल्या अंदाजापलीकडे पाऊस गेला म्हणजे ढगफुटी झाली असं आपण सर्वजण मानू लागलो आहोत. आता अतिशय पाऊस पडला म्हणजे मुसळधार वगैरे शब्दच वापरत नाही आपण, ढगफुटी, अतिवृष्टी असे शब्द वापरतो. अतिवृष्टीला सुद्धा तासाभरात जर एखाद्या मंडळामध्ये 60 मिलीमीटर पाऊस आला तर अतिवृष्टी असं मानलं जातं. पण 10 मिलीमीटर, 20 मिलीमीटर जरी पाऊस आला तरी अलीकडे अतिवृष्टी म्हणलं जाऊ लागलं आहे. मित्र हो, अतिवृष्टीमुळे जगात सगळीकडे पूर येतो. यातून अमेरिका, जपान, चीन, युरोपसारखे प्रगत देशसुद्धा सुटलेले नाहीत. पाणी जिरण्याची आणि साठवण्याची क्षमता संपली की पूर येतोच. यासाठी ढगफुटीसारख्या मोठ्या पावसाची गरज नाही. पुणे, मुंबईसारख्या शहरांमध्ये तर लहानशा पावसानं सुद्धा रस्त्यावर पाणी येतं, पूर येतो. याला पावसाचा दोष म्हणता येत नाही, तर याला प्रशासनाचे चुकलेले नियोजन आणि अतिक्रमणाचा अतिरेक कारणीभूत आहे. पुणे किंवा पुण्यासारख्या घाटाच्या वरील राज्यातील कोणत्याही शहरात जर तासा दोन तासात 50 ते 60 मिलीमीटर पाऊस पडला किंवा दिवसभरात 100 मिलीमीटर पाऊस पडला तर ते शहर बुडू शकतं. आणि ढगफुटीचा तुम्हाला मी मगाशी निकष सांगितला, तर तो एका तासात 100 मिलीमीटर किंवा त्यापेक्षा जास्त पाऊस जर पडला तर ढगफुटी झाली असं मानलं जातं. तुम्ही एक लक्षात घ्या, 30 ते 40 मिलीमीटर पाऊस जर दिवसात पडला तरी पुणे, मुंबईसारख्या शहरांमध्ये पूर येतो, ढगफुटी होण्याची सुद्धा गरज नाही. तोच जर 100 मिलीमीटर पाऊस जर तासाभरात पडला तर मुंबई आणि पुण्याची दशा काय होईल ही एक फक्त इमॅजिन करा, तुम्ही इमॅजिन करा. कारण वरून जो पाऊस पडतो तो जिरण्यासाठी मुंबई पुण्यामध्ये जमीनच शिल्लक नाही. दुसरी गोष्ट म्हणजे जिथं कुठं तो जिरतो, जिथून कुठून तो वाहून जायला पाहिजे, समुद्राला, नद्यांना जाऊन मिळायला पाहिजे, त्या ठिकाणी ड्रेनेजची व्यवस्था इतकी घाणेरडी आहे की म्हणजे आलेला पाऊस ड्रेनेजच्याद्वारे बाहेर जाण्यासाठी जागाच शिल्लक राहिलेली नाही. या सर्व परिस्थितीतून मार्ग गेल्यावर कळतं की ढगफुटी कुठेही झालेली नाही, तरीसुद्धा मोठ्या प्रमाणावर मीडिया हे चित्र रंगवत आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत नमस्कार.